सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग?
हॅलो, नमस्कार, welcome to Varad Paithani Yeola. तर आज आणलेली आहे तुमच्यासाठी छान सुंदर अशी परम सुंदरी साडी, जी की मी वेअर केलेली आहे, जी दिसायलाही सुंदर दिसते आणि वेअर केल्यावरती वाव असा लुक येणार आहे. कलर्स तर कलर्स पण खूप सुंदर आलेले आहेत या साडीमधले. तुम्हाला कलर शो करते. साडीचं फॅब्रिक एकदम नरम आणि सुंदर असणार आहे. साडीला सुंदर अशी कटवर्कची बॉर्डर असणार आहे. वेअर केल्यावरती कलर खूप सुंदर दिसतो आणि याच्यातले बाकीचे जे कलर्स आहेत तेही तुम्हाला चला शो करते. सुंदर सुंदर कलर असणार आहेत. विथ त्याला असणार आहे dark contrast blouse piece portion. हे बघा, लुक बघा, कलर बघा. जो कोणता कलर आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. सुंदर असा हा पीस दिलेला आहे. कलर चार्ट सगळेच युनिक आणि बेस्ट असणार आहे. कॉम्बिनेशन बघा, डार्क कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस जाणार आहे. मी वेअर केलेली जी साडी आहे त्याला असणार आहे पिंक कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस पोर्शन. त्याला सुंदर असे स्लीव्हजला डिझाईन सुद्धा असणार आहे. वाव असा हा पावडर ब्ल्यू कलर शेड दिलेला आहे. त्याला सुंदर असा डार्क नेव्ही कलरचं कॉम्बिनेशन आणि हा असणार आहे सुंदरच असा इंग्लिश कलर शेड. लुक बघा, शेड बघा. हा एक पीस मी ओपन करून शो करते तुम्हाला. वाव असा हा पीस जाणार आहे. कलर चार्ट पण एकदम सुंदर दिलेला आहे. हे बघा, हा दिलेला आहे सुंदर आणि सोबरच असा हा पीस. फॅब्रिक एकदम नरम सुंदर असणार आहे. ऑल ओव्हर साडीवरती सुंदर अशी डिझाईन असणार आहे आणि ब्लाऊज पीस जो दिलेला आहे साडीचा तो जाणार आहे डार्क कॉन्ट्रास्ट मध्ये, जी की मी शो करते. हे बघा, साडीच्या ब्लाऊज पीस वरती ही सुंदर अशी डिझाईन येणार आहे. जी कोणती साडी आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. Thank you.